एकदम कुरकुरीत होतो आणि आतून मऊ असा हा वडा होतो आणि खायला खूप टेस्टी लागतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही रेसिपी सगळ्यांना आवडते. आपण सतत गाड्यावर वगैरे बाहेर खातच असतो. चला तर मग आज घरी बनवूया. किती सॉफ्ट झालाय आतून. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण rassamvada पाहणार आहोत, सगळ्यांच्या आवडीचा आणि खूप टेस्टी असा. तर वड्यासाठी मी इथे एक वाटी उडद डाळ भिजत घालणार आहे. आपल्याला उडदाची डाळ 3 ते 4 तास भिजत घालायची आहे. तरी घरची उडदाची डाळ आहे म्हणून थोडी थोडी साल आहे, तर भिजल्यानंतर सगळी साल निघून जाते. तिकडे 4 तास उडदाची डाळ भिजत ठेवली होती, 4 तास झालेले आहेत. आणि इथे मी काही मसाला बनवण्यासाठी इथे काही मसाले घेतलेले आहेत. मेथी घेतलेली आहे, जिरे घेतलेलं आहे, धने घेतलेले आहेत, मिरची आणि काळी मिरी आणि इथे तुरीची डाळ मी 2 चमचे घेतलेले आहे. छोटे चमचे 2 घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे पूर्ण साहित्य आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत. बेडगी मिरची वगैरे असतील तुमच्याकडे पण टाकू शकता. इथे मी मिरच्या टाकलेल्या आहेत. आता मिरच्या आपल्याला छान भाजून घ्यायच्या तेलामध्ये. तर आपल्याला अशा प्रकारे परतत त्याचा कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे थोडंसं असा काळवट कलर येतो तोपर्यंत, जास्तही काळं करायचं नाही आहे आपल्याला, थोडंसं असं त्याचा ब्लॅक ब्लॅक कलर झाल्यासारखा होतो आणि लगेच समजतात आपल्याला की मिरच्या छान भाजलेल्या आहेत आणि फुगल्यासारख्या होतात मिरच्या. तर मिरच्या भाजलेल्या आहेत, मी त्यांना साईडला काढून घेतले. आता आपण धने भाजून घेऊयात. धन्याला पण छान असा कलर आला पाहिजे, धन्यावर डाग पडले पाहिजेत ब्लॅक कलरचे, तोपर्यंत आपण हे धने भाजून घेऊयात. तर आपल्याला अशा प्रकारे परतत छान हलवत हलवत हे धने छान भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता धने छान भाजल्या गेलेले आहेत. आता धन्याला पण मी छान बाहेर काढून घेते. एका प्लेटमध्ये आपल्याला सगळं साहित्य जे आहे भाजून अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला भाजायचे आहेत मेथ्या, जिरे, तूर डाळ आपण सगळं एकत्रच भाजून घेऊयात. इथे मिरी घेतलेले आहेत मी आणि आपल्याला टाकायचे आहेत कढीपत्ता. तर कढीपत्ता आपल्याला जास्त टाकायचा आहे आणि आपल्याला आता थोडंसं मी तेल टाकणार आहे आणि सगळं जे साहित्य आहे हे भाजून घेणार आहे. जास्त वेळ लागत नाही आणि कढई आपली तापलेलीच आहे म्हणून अगदी थोड्या वेळामध्ये छान भाजून रेडी होतात. मिरी नक्की टाका, मिऱ्यांमुळे छान चव येते. तर पाहू शकताय पूर्ण कलर चेंज झालेला आहे, असा खरपूस असा कलर आलेला आहे. आता मी बाहेर काढून घेते. आपले जे सगळे जे जिन्नस आहेत ते भाजल्या गेलेले आहेत. आता मी हे सगळंच एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरला लावायचा आहे आणि मसाला बनवायचा आहे. तिथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि थंड झाले हे, मग आता मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आहे. अशा प्रकारे सगळं आपल्याला एकत्रच काढायचं आहे, जास्त मसाला नाही, आपला थोडाच मसाला आहे म्हणून मी एकत्रच काढणार आहे. आता सगळं टाकून घेतले, त्याच्यामध्ये आता हळद टाकते अर्धा चमचा आणि आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
मस्त मसाला रेडी होतो. तुम्ही हा मसाला सांबारमध्ये पण टाकू शकता, रसममध्ये टाकू शकता. तुम्हाला कोणती ग्रेव्हीची भाजी बनवायची असेल त्याच्यामध्ये तुम्ही हा मसाला टाकू शकता. किती छान कलर आलेला आहे आणि मस्त असा मसालाचा वास सुटलेला आहे, घरामध्ये सुगंध असा सुटलेला आहे. खूप छान मसाला झालेला आहे. कढईमध्ये मी अजून तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला रसम बनवायचा आहे. तर इथे मी मोठा 1 चमचा तेल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा मोहरी छान तडतडू द्यायची. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायचे आहेत. जिऱ्याला पण छान फुलू द्यायचे आपल्याला. आता इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या खलबत्त्यामध्ये, त्या टाकलेल्या आहेत. मस्त लसूण कडला गेलेला पाहिजे. लसणाचा कलर चेंज झाला की आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. आता कढीपत्ता लगेच आपला तडतडतो, काही जास्त वेळ लागत नाही. आता सगळे आपले जे जिन्नस आहे मध्ये कडल्या गेलेले आहेत. तर आता मी इथे 2 टोमॅटो अशा प्रकारे कापून घेतले होते बारीक बारीक, आपल्याला ते टाकायचं आहे. तर ते टोमॅटो टाकून पण आपल्याला मिक्स करायचं आहे. टोमॅटो शिजू देपर्यंत आपल्याला अशा प्रकारे तेलात मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय टोमॅटो हा 80 ते 90% शिजल्या गेलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये डाळ टाकूयात. तर इथे मी डाळ कुकरला लावून घेतली होती. जी वरणाची डाळ असते तीच डाळ आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे. तर आपल्याला पातळ असतं म्हणून मी थोडीशी डाळ टाकलेली आहे, जास्त नाही. रसम हा पातळ असतो खूप, तर डाळ टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. तर थोडंसं 1 ते 2 मिनटं आपण ह्याला उकळी येऊ देऊयात आणि त्याच्यानंतर आपल्याला मसाला टाकायचा आहे, जे आपण बनवला होता रसमसाठी. तर इथे मोठा 1 चमचा मी मसाला टाकलेला आहे. तर मसाला आपण तुम्ही वरून पण टाकू शकता आणि वरून टाकल्यानंतर काय होतं, मसाल्याच्या थोड्या गुठड्या होतात, म्हणून मी आत्ताच मसाला टाकते. तर मसाला टाकून मिक्स केला आहे. त्याच्यानंतर मिरीपूड टाकते. मिरीपूड नक्की टाका, छान सुवास येतो. त्याच्यानंतर आपल्याला इथे लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, थोडंसं तिखट पाहिजे म्हणून मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे. तर लाल तिखट टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान सगळे मसाले जे आहेत शिजल्या गेलेले आहेत. आता आपण त्यात पाणी टाकूयात. पाणी हे खूप जास्त लागतं, रस्सममध्ये जास्त पातळ असतो, जे घट्ट असं रस्सम नसतं, म्हणून मी जास्त पाणी टाकते. तर पाहू शकता कलर खूप छान आलेला आहे या रस्समचा आणि खूप भारी असं वास सुटला आहे घरामध्ये. आता इथे मी 2 बोटकं जे चिंचेचे होते ते भिजत घातले होते 10 ते 15 मिनटं, त्याचं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर मी आता छान मिक्स करून घेतलेलं आहे बोटकं आणि त्यातलं पाणी पूर्ण काढून घेऊन अशा प्रकारे आतमध्ये टाकलेलं आहे. आता जास्त आंबट होतं, आंबटची चव मेंटेन करण्यासाठी मी इथे आता थोडा गूळ टाकलेला आहे, अगदी थोडा गूळ टाकलेला आहे. तर गूळ टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. गूळ छान मिक्स झाला पाहिजे.
तर पाहू शकताय मला थोडंसं अजून घट्ट वाटते म्हणून मी अगदी थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. आणि आपल्याला आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून आता आपल्याला मिक्स करायचं आहे. आपण जे आता सगळं साहित्य त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता रस्समला छान उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. तशी खळखळ उकळी आपल्याला 2 ते 3 मिनटं अशीच उकळी येऊ द्यायची आहे. तिकडे मस्त उकळी येते तोपर्यंत आपण इकडे आता छान भिजलेले आहेत हे उडदाची डाळ. पाहू शकताय तुम्ही मस्त अशी फुगल्या गेलेली आहे. आणि मी 2 ते 3 वेळेस चांगलं धुवून याची साल जे आहे ते काढून घेतलेली आहे. आता आपल्याला तुम्ही याला चाळणीने गाळून पण घेऊ शकता, त्यातलं पूर्ण पाणी काढून घेऊन अशा प्रकारे मिक्सरला लावू शकता. पण मी अशा प्रकारे पाणी पूर्ण निचरून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही कसंही करा पण बिलकुल पाणी आपल्याला टाकायचं नाही मिक्सरमध्ये आपल्याला फिरवताना, कारण तुम्ही जर पाणी टाकलं तर मग जे वडे आहेत ते पूर्ण तेल पितील आणि आपले तितके चांगले असे वडे होणार नाहीत. आता मी पाणी एक थेंबही न पाणी टाकता आपल्याला अशा प्रकारे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बॅटर फ्लफी बनवायचं आहे म्हणून अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे आपल्याला. 3 ते 4 मिनटं आपल्याला हे बॅटर पूर्ण अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी आता फेटून घेते. खूप जोर देऊन आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. आपलं बॅटर जे आहे फ्लफी फ्लफी झाल्यानंतरच आपले वडे मस्त फुलतील आणि आतून मस्त जाळीदार होतील. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, खूप वेळ ही प्रोसेस तुम्हाला करायची आहे. आता मी बॅटर पूर्ण इथे अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे आणि फ्लफी फ्लफी झालेला आहे. त्याच्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. तुम्ही ते थोडंसं खायचा सोडा पण टाकू शकता. याच्याने काय होतं, वडे छान फ्लफी फ्लफी होतात आणि मस्त फुगतात असे. तर आता मिक्स करून घेते मी इथे. तर पाहू शकता बॅटर एकदम फ्लफी फ्लफी झालेलं आहे, किती घट्ट होत आणि कसं झालेलं आहे. आता आपल्याला वडे तळायला घ्यायचे आहेत. इथे मी तेल तापायला ठेवलं होतं, आपल्याला पाण्यात हात बुडवायचा आहे आणि जे वडे आहेत ते हातावर अशा प्रकारे करून छान असे गोल गोल करून ह्याच्या तेलामध्ये टाकायचे आहेत. अशा प्रकारे मी आता सगळे जे आहेत ते पूर्ण ह्याच्यामध्ये बसणार आहेत म्हणून मी आता सगळे जे वडे आहेत ते एकाच तेलामध्ये तळून घेणार आहे. तुमचे जर जास्त असतील तर तुम्ही 2-3 बॅचमध्ये तळून घेऊ शकता. तर आता मी सगळे वडे ह्याच्यामध्ये बनवून टाकलेले आहेत. आपल्याला आता खालून छान असे तळल्या गेलेल्या आहेत. आता पलटून आपल्याला वरच्या पण साईडने असे प्रकारे पलटून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे, नाहीतर वडे जे आहेत फुटू शकतात आणि फुटल्यानंतर आपल्या अंगावरही येऊ शकतात गरम गरम वडे. म्हणून गॅसची स्पीड आपल्याला स्लो ठेवायची नाही, मीडियम टू हाय ठेवायची आहे. आता आपल्याला सगळ्या बाजूने वडे हे छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत, अलटून पलटून. पाहू शकताय वड्याचा कलर किती मस्त आलेला आहे आणि तोंडाला पाणी सुटते वडे पाहून. आता मी साईडला काढून ठेवते हे वडे. ते सगळे वडे आपल्याला तेलाच्या बाहेर काढायचे आहेत आणि बिलकुल वड्यांनी तेल वगैरे पिलेले नाही आणि खुसखुशीत एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आणि मी इथे मस्त rassamvada सर्व केलेला आहे. पाहू शकताय मस्त वडे जे आहेत ते रस्सम आतमध्ये शोषून घेत आहेत आणि खूप टेस्टी झाले होते. तुम्हाला काहीतरी बसल्या जागी खावंसं वाटत असेल तर नक्की तुम्ही ही रेसिपी एकदा तरी ट्राय करा आणि वडे एकदम कुरकुरीत झाले होते, नक्की एकदा ट्राय करा. आणि कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया पुन्हा. तोपर्यंत बाय बाय.